माता की. जमीन आमच्या हक्काची, रस्ता आमच्या हक्काचा. आदित्य बिर्ला ग्रुपच्या माणिकगड सिमेंट कंपनीची कुसुंबी या ठिकाणी माइन्सची खदान आहे आणि या खदानीमध्ये कुसुंबी नावाचं जो गाव होतं त्या गावाच्या चौदा आदिवासींची जमीन नियमबाह्यरित्या कंपनीनं हडप केली आणि त्या आदिवासींना होत्याचं नव्हतं करून ठेवलं. त्याचबरोबर त्रेचाळीस कुटुंबाचं पुनर्वसन केलं नाही. या ठिकाणी वन विभागाची फक्त चार हेक्टर पन्नास आर जमीन असताना या ठिकाणी तीनशे दोन हेक्टर जमिनीचा ताबा दिला. ताबा दिल्यानंतर दीडशे हेक्टर जमीन परत दिल्याचं कागदपत्री वन विभाग सांगतो, मात्र प्रत्यक्षात ती दीडशे एकर जमीन कुठे आहे व तिथं कोणता विकास केला याबद्दलचा कोणताही ठोस पुरावा वन विभागाकडे नाही. या जमिनीमध्ये महाघोटाळा आहे आणि एवढंच नाही तर या ठिकाणी ज्या पद्धतीनं उत्खनन केल्या जात आहे या ठिकाणी ए टी एचचं मोजमाप झालं पाहिजे, भूमापन मोजणी झाली पाहिजे, चौदा शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला भेटला पाहिजे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांनी या नऊ महिन्यापूर्वी आश्वासन दिलं होतं की तीन महिन्यामध्ये रस्ता खुला करून देण्यात येईल, परंतु आम्हाला माहिती नाही. आणि विशेष करून जनतेमध्ये असा प्रश्न उपस्थित होतो की सिमेंटच्या डस्टमुळे महसूल अधिकाऱ्यांचे हात एवढे वजन आलेले आहे की त्यांची पेन चालत नाही आणि परिणामतः तो रस्ता संपूर्ण बंद झाला. बेकायदेशीररित्या तिथं अतिक्रमण कंपनीनं केलं. मागच्या वेळेस सांगितल्यानंतर एक महिना रस्ता खुला केला होता, पुन्हा तो रस्ता तीन ठिकाणी गेट बसवून बंद केलेला आहे आणि यामुळे आठ ते दहा गावाच्या लोकांना जाण्या येण्यासाठी त्रास होतो. या ठिकाणी देव कुळमेथे हा माणूस चौऱ्याऐंशी वर्षाचा आहे, तो आता मौतीची झुंज घेत आहे आणि जिल्हा रुग्णालयामध्ये भरती आहे. त्याची पत्नी या ठिकाणी आली आहे. त्याची आठ एकर जमीन या हरामखोर कंपनीने हडपून घेतली, त्याला एक पैसासुद्धा दिला नाही आणि आज त्याचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. आणि या ठिकाणी जे कोलाम बसलेले आहे या कोलामाच्या घरी एक खायला ताट, एक गंज, एक गिलास आणि गवताची झोपडी एवढा त्याची मालकी आहे. त्याची आठ एकर जमीन कंपनीनं दोन हजार बारा तेरामध्ये बेकायदेशीररित्या उत्खनन केली. हा मोठा अन्याय या आदिवासी समाजावर आहे आणि आमची मागणी आहे का निव्वळ शासन प्रशासन बग्याची भूमिका घेऊन आदिवासीच्या शोषणाकडे दुर्लक्ष करीत आहे आणि या कंपनीला अप्रत्यक्षरित्या मदत करत आहे. परिणामतः या आदिवासीवर जो अन्याय होत आहे याचा पाप देखील त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना भरून द्यावं लागेल.
असलेले आम्ही आदिवासी कोलाम लोक, आमचा जमीन माणिकगड कंपनीने लुटून हा सतरा वर्षा होत आहे. हा तरी आम्हाला काही मोबदला देत नाही ना, आमचा जमीन बी ले- लेवल करून देत नाही आणि आम्हाला उडाउडीच्या गोष्ट सांगत आहे आणि आम्हाला बहुत धमक्या देत आहे. जाता येताना रस्त्यावर, अभि तुम्ही येथून कुठून जाते, तुमचा रस्ता येथून आहे, ते बाहेरून आहे, तुम्ही बाहेरून जा.
असं म्हणत आहे. आम्ही म्हणत आहे की बाहून को बा बाहेरून कुठून आहे ते रस्ता आम्हाला दाखवून द्या, मग तो रस्ता जावे. पण आमचा जुनी रस्ता काढतले आहे, आम्ही ह्याच रस्त्यानं जाणार. मला तर एक दिवस आम्हाला वाचम्यात धमकी दिला, अभि तुम्हाला काही कोणाला आराम कोरा कोलामले तुम्हाला अक्कल नाही आहे, येथून येऊ नको, नाही तर तुम्हाला अंधार करू पोलीसच्या हातात देऊन, असं म्हणून आम्ही धमकी देत आहे आम्हाला.